सिल्क साडींची जर गोष्ट करू ना तर सिल्कमध्ये सुद्धा ही इतके छान आर्टिकल्स तुम्हाला भेटून जाणार आहे. जर तुम्हाला पूर्ण शालू पैठणीसारखे सुद्धा ही कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. 350 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी भेटून जाणार आहे. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण क्रश मटेरियलवरती आजचा हा आर्टिकल तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. यावरती प्रॉपर पद्धतीने तुम्ही बघू शकता की कट साईड बॉर्डर असणार आहे, ज्यामध्ये छान प्रकारे तुम्हाला कडदाण्याचं वर्क भेटतंय आणि सोबतच एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धाही तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. पूर्ण प्रकारे ऑर्गेन्झा मटेरियल असणार आहे, ज्यावरती तुम्हाला डिजिटल प्रिंट पाहायला भेटते आणि सोबतच तुम्ही इथे पाहू शकता 3D सिक्वेन्सचं वर्क आणि एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला भेटून जाणार आहे. आपल्याकडे 599 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातात विथ ब्लाऊज, म्हणजे की रेडीमेड ब्लाऊज सोबत. एकदा इथे बघू शकता ब्लाऊजही तुम्हाला एकदम छान प्रकारे डिझाईनमध्ये भेटतोय, ज्यावरती नेकमध्ये एकदम सुंदर अशी बोटनेक डिझाईन दिलेली आहे. स्लीव्ह वरती सुद्धा ही तुम्हाला डिझाईन भेटते. गोल्डन जरीचं इथे तुम्हाला वर्क भेटून जाणार आहे आणि अशाच प्रकारे पूर्ण साडीमध्ये तुम्हाला 3D सिक्वेन्सचं वर्क भेटेल. ब्लाऊज एकदम डिझायनर तुम्हाला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही ब्लाऊजची डिझाईन ही एकदम सुंदर अशी असणार आहे. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी मॉर्निंग टाईममध्ये पूर्ण टूर घेऊन आलेला आहे. ते एकदा इथे बघू शकतात की आपल्याकडे साडींमध्ये काय काय व्हरायटी अवेलेबल असतात. जसं की काही गोष्ट करू तर तुम्ही जो बॉलिवूड साडींचा कलेक्शन होतं तेही तुम्ही खूप बघितलेलं असेल. बट जर आता मी सिल्क साडींची जर गोष्ट करू ना तर सिल्कमध्ये सुद्धा ही इतके छान आर्टिकल्स तुम्हाला भेटून जाणार आहे. जर तुम्हाला पूर्ण शालू पैठणीसारखे सुद्धा ही कलेक्शन हवे असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. बघू शकतात पूर्ण 4 ते 5 पीसेसची पॅकिंग येणार आहे, ज्यामध्ये कलर डिझाईन एकदम सुंदर आणि छान प्रकारचे. आणि हे जे कलेक्शन आहे ना मार्केटमध्ये रिटेल काउंटरवरती 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत सुद्धा ही सेल आउट होतात. पण आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू तर मात्र 350 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला व्हरायटी भेटून जाणार आहे. अशाच प्रकारची खूप जास्त व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं की काही गोष्ट करू तर पैठणी साडींची झाली किंवा जर बॉक्स पॅकिंग वगैरे कलेक्शन हवे असेल किंवा अशा प्रकारचे जर तुम्हाला कॉटन बेसिसचे आर्टिकल हवे असेल तर तेही आपल्याकडे फक्त 180 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये भेटून जातात. म्हणजे की अजित झोनमध्ये सगळी काही व्हरायटी तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटते. तसंच की पूर्ण काउंटर एकदा इथे बघू शकता तुम्ही. पूर्ण जर तुम्हाला कॉटन बेसिसमध्ये सुद्धा ही जर आर्टिकल हवे असेल तर कॉटनमध्येच तुम्हाला फक्त 25 ते 50 डिझाईन अवेलेबल आहे. यापेक्षाही कलेक्शन तुम्हाला इथे आल्यानंतर पाहायला भेटून जातात मित्रांनो. आणि जर तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल तर त्यासाठी जो तुमच्या स्क्रीनवरती नंबर आहे तिथे कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा डेलीचे जर तुम्हाला अपडेट हवे असेल किंवा नवीन नवीन कलेक्शन व्हिडिओ मार्फत थ्रू सुद्धाही बघायचे असेल तर त्यासाठी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आर्टिकलची जर गोष्ट करू तर इथे बघू शकता तुम्ही पूर्ण क्रश मटेरियलवरती आजचा हा आर्टिकल तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. यावरती प्रॉपर पद्धतीने तुम्ही बघू शकता की कट साईड बॉर्डर असणार आहे, ज्यामध्ये छान प्रकारे तुम्हाला कडदाण्याचं वर्क भेटतंय आणि सोबतच एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धाही तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. बघू शकता त्यामध्ये हँडवर्कचं काम केलेलं आहे.
अशा प्रकारचे जे आर्टिकल आहे अजित झोनमध्ये फक्त 599 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये भेटून जातात. कारण की जर गोष्ट करू ह्या आर्टिकलची तर हे आर्टिकल जे आहे मार्केटमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं रिटेल काउंटरवरती चांगल्या प्रमाणात सेल आउट होतात. 1500 ते 2000 पर्यंतच्या रेंजमध्ये सुद्धाही सेल आउट होतात. आता ते तुमच्यावरती डिपेंड करतं की तुम्ही तुमच्या प्रोडक्ट मागे किती पर्सेंटेज मार्जिन ठेवतात, कारण की प्रत्येक एरिया वेगवेगळा असतो, त्यानुसार यामध्ये मार्जिन ठेवलं जातात. नेक्स्ट आर्टिकल इथे पाहू शकता तुम्ही पूर्ण प्रकारे ऑर्गेन्झा मटेरियल असणार आहे, ज्यावरती तुम्हाला डिजिटल प्रिंट पाहायला भेटते आणि सोबतच तुम्ही इथे पाहू शकता 3D सिक्वेन्सचं वर्क आणि एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला भेटून जाणार आहे. सगळे काही जे प्रोडक्ट आहे तुम्हाला अजित झोनच्या टॅग सोबतच भेटून जाणार आहे मित्रांनो. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू ना तर इथे बघू शकता तुम्ही सिल्क बेसिसवरती आर्टिकल असणार आहे, एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे. अंदाजा लावून जर सांगितलं ना 500 ग्रॅम वेट असणार आहे तर विचार करू शकता इतकी हलकी जी साडी असणार आहे तिची रेंज काय असणार आहे मंडळी. जर प्रत्येक साडीची जर तुम्हाला रेंज माहिती करायची असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं की अशा प्रकारच्या जे साड्यांचं कलेक्शन आहे आपल्याकडे 599 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातात विथ ब्लाऊज, म्हणजे की रेडीमेड ब्लाऊज सोबत. एकदा इथे बघू शकता ब्लाऊजही तुम्हाला एकदम छान प्रकारे डिझाईनमध्ये भेटतोय, ज्यावरती नेकमध्ये एकदम सुंदर अशी बोटनेक डिझाईन दिलेली आहे. स्लीव्हजवरती सुद्धा ही तुम्हाला डिझाईन भेटते आणि इथे तुम्ही पाहू शकता कढाई वर्क सुद्धा केलेलं आहे स्लीव्हजवरती आणि बॅक नेक जे आहे बॅक नेक सुद्धा ही बघू शकता तुम्ही मंडळी आणि विथ पॅडेड सोबत सुद्धा ही तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. आर्टिकल्स इतके सुंदर असणार आहे, जितके कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे तितकं तुम्ही कन्फ्यूज होत जाणार आहे. तर या गोष्टीचं लक्ष ठेवा. जर तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला कलेक्शन हवंय तर तुम्ही अजित झोन सोबत जुळून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आता नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर हा तुम्ही बघू शकता टिश्यू मटेरियलवरती तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय आणि जर पूर्ण ओपन करून दाखवू ना खरंच तुम्ही म्हणाल की खरंच या रेंजमध्ये आम्हाला हा आर्टिकल भेटतोय का, तर इथे बघू शकता तुम्ही पूर्ण प्रकारे तुम्हाला 3D print भेटते आणि ज्यावरती तुम्हाला प्रॉपर पद्धतीने जी कट साईड बॉर्डर असणार आहे त्यावरती तुम्हाला पर्ल्सचं वर्क भेटते आणि हे सगळं वर्क जे आहे हँडवर्क असणार आहे. बघू शकतात म्हणजे की हँडवर्कवाली जी वस्तू असतात ना त्यांना बनवायला किती वेळ लागतो याचा तुम्ही अंदाजा लावू शकतात. आणि जी पूर्ण साडी आहे तिचाही लुक एकदा तुम्ही इथे बघू शकता, सुंदर प्रकारे तुम्हाला एकदम लुक येतोय. आणि मंडळी तुम्हाला जेही कलेक्शन आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती नक्की शेअर करा, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करतो एकदा हा आर्टिकल बघू शकतात, कारण की हा जो आर्टिकल आहे इंस्टाग्रामवरती इतका म्हणजे इतका फेमस झालेला आहे ना की प्रत्येक लेडीज असेल किंवा प्रत्येक कस्टमर असेल त्यांना अशाच प्रकारच्या आर्टिकलची खूप जास्त नीड असते. तर आता हे जे आर्टिकल तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर अजित झोन सिंगल पीसमध्ये डील नाही करत आहे. जर तुम्हाला आर्टिकल परचेस करायचे असेल तर तुम्ही सेट वाईज परचेस करू शकतात. वर्कची जर गोष्ट करतो इथे बघू शकता तुम्ही गोल्डन जरीचं इथे तुम्हाला वर्क भेटून जाणार आहे आणि अशाच प्रकारे पूर्ण साडीमध्ये तुम्हाला 3D सिक्वेन्सचं वर्क भेटते. आणि आता जर ब्लाऊजची जर गोष्ट करू तर ब्लाऊज एकदम डिझायनर तुम्हाला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही ब्लाऊजची डिझाईन ही एकदम सुंदर अशी असणार आहे, ज्यावरती तुम्हाला थोडंफार हँडवर्कचं सुद्धाही वर्क भेटते. बघू शकता तुम्ही छान प्रकारे तुम्हाला हँडवर्कचे प्रोडक्ट सुद्धाही भेटून जाणार आहे आणि 3/4 स्लीव्ज असणार आहे. स्लीव्जलाही छान प्रकारचे तुम्हाला इथे फ्रिल्स सुद्धाही भेटून जाणार आहे विथ तुम्हाला इथे बेल्टही दिलेला आहे अटॅच. आता यामध्ये कलर चार्ट सुद्धाही अवेलेबल आहे. 4 ते 5 पीसेसचा सेट येतो, जेणेकरून तुम्ही हे आरामात परचेस करू शकता. आजची व्हरायटी खूप सुंदर असणार आहे. जर तुम्हाला अजून काही व्हरायटी बघायची असेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एकदा कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मंडळी, जर तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असेल तर तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करून सुद्धा हे कलेक्शन परचेस करू शकतात. नाहीतर तुम्ही सुरतमध्ये येताय तर एकदा अजित झोनला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण की तुम्हाला इथे सगळे काही कलेक्शन एका छतखाली भेटतात.